हाय Swapnaja,
hello.
कशी आहेस?
मस्त, मजेत.
आज खूप प्रश्न आहेत, मी तुला खूप प्रश्न विचारणार आहे, कारण ते मला पडले आणि मला नक्की खात्री आहे की असे माझ्यासारखे इतर अनेक लोकांना हे प्रश्न पडलेले असणार आहेत. अ, मला पहिल्यांदा तुला हे तुझं फार कौतुक आहे या गोष्टीसाठी की तू स्वतः इंजिनियर आहेस, एम ई आहेस, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहेस, उत्तम चाललेली नोकरी तू कर, म्हणजे तू कॉलेजमध्ये शिकवत होतीस आणि ते करता करता तुला असं काहीतरी जाणीव झाली की आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे ज्याचा एक समाजाला काहीतरी त्याचा उपयोग होऊ शकतो, लोकांच्या आयुष्यात त्यांनी बदल घडू शकतात. आणि तू त्यानंतर एम ए केलंस सायकोलॉजी घेऊन आणि आता तू पूर्ण वेळ काउन्सिलिंग आणि अशा क्षेत्रामध्ये काम करतेस. तर आणि त्यात जेव्हा मागच्या वेळेस आपण एक गप्पा मारल्या होत्या, छान पॉडकास्ट झाली होती, त्यावेळेस तू मला एक सांगितलं होतंस की जेव्हा आपण ग्रोथ म्हणतो तेव्हा त्यामध्ये त्याचे पाच पैलू आहेत की पहिला म्हणजे शारीरिक, त्यानंतर मानसिक, त्यानंतर आर्थिक, मग तुमचं आध्यात्मिक, सामाजिक, आध्यात्मिक आणि मग आनंद, आनंदी पालकत्व असे तू
हम्म. येस. मानसिक, सामाजिक, आर्थिक, सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक. येस. हे सहावा मी ऍड केलाय त्याच्यामध्ये. येस.
सहावा ऍड केला होतास. तर आपण पालकत्वाबद्दल आधी बोललोय, पण आज मला त्यातला जो आध्यात्मिक हा जो पैलू आहे त्याबद्दल तुला काही प्रश्न विचारायचे आहेत. तर मला आधी पहिल्यांदा हे सांग की आपण असं बऱ्याचदा ऐकतो, म्हणजे मीही खूप वेळा ऐकलंय की मला अध्यात्माचं खूप आहे, मी खूप आध्यात्मिक आहे, असं आपण लोकांना बोलताना ऐकलेलं आहे.
हम्म. हम्म.
तर मला नेहमी प्रश्न पडतो म्हणजे काय?
हम्म.
मला अध्यात्माचं आहे किंवा मी आध्यात्मिक आहे म्हणजे काय? तर अध्यात्म या हा जो शब्द आहे याला आपण व्याख्येत बसवू शकतो का?
येस. <laughs> छान क्वेश्चन आहे. खूप जणांना हा क्वेश्चन पडतो. तर हा प्रश्न विचारल्याबद्दल आधी thank you. अध्यात्म काहीतरी वेगळं आहे. मी काहीतरी पूजा करतो, पाठ करतो, मी कुठेतरी कोणातरी गुरूंकडे ज्ञान घेतो किंवा मी एखादी गोष्ट फॉलो करतो म्हणजे मी आध्यात्मिक आहे असं ऍक्च्युली आपल्या समाजाची मान्यता आहे. ही बिलीफ आहे की मी हे केलं म्हणजे आध्यात्मिक. म्हणजे आपण पाहतो ना, वेगवेगळे गट असतात. कोणी काय सनातन फॉलो करतंय, कोणी कोणत्या तरी गुरूंना फॉलो करतंय, कोणी मूर्तीपूजा करतंय, कोणी सण समारंभामध्ये खूप मन लावून ते सगळ्या गोष्टी करत राहतं की हे आम्हाला करावंच लागेल. जसं की गणपती बसवायचे आहे तर आम्हाला बसवावंच लागेल, आमच्याकडे गौरी येतातच, आमच्याकडे श्राद्ध पक्षात असं असं होतंच, दिवाळीत लक्ष्मीपूजन असंच करायचं, म्हणजे आम्ही आमचा खूप आध्यात्मिक विश्वास आहे, आम्ही हे सगळं केलं म्हणजे आम्ही आध्यात्मिक आहोत. किंवा मी एखादं कोणतं तरी देवस्थान असतं तर ते खूप जागरूक देवस्थान आहे, आम्ही तिकडे जातो, आम्ही मानतो, आम्ही तिथे पूजा करतो, आमचा या या ब्राह्मण आहेत, कोणी भटजी आहेत, त्यांच्यावर विश्वास आहे, त्यांची भविष्यवाणी आहे. असं वेगवेगळ्या गोष्टी समाजात चालू आहेत आणि लोकांना असं वाटतं की हे करणं म्हणजे आध्यात्मिक आहे. पण जर मला तुम्ही विचाराल तर अध्यात्म म्हणजे काय आहे? तर अध्यात्म म्हणजे तुम्ही स्वतःच अध्यात्म आहात. ते कसं? तर तुमचा जन्म म्हणजेच अध्यात्म. कधी या गोष्टीचं गूढ उलगडण्याचा कोणी प्रयत्न केला आहे का, की माझा जन्म कसा झाला, का झाला, या पृथ्वीवरती मी का आहे, माझ्या असण्याचं काय कारण आहे, काय प्रयोजन आहे? तर हे जाणून घेणं म्हणजे ऍक्च्युली अध्यात्म आहे की मी इथे का आहे आणि माझा पर्पज ऑफ बीइंग म्हणजे माझं इथे असण्याचं कारण काय आहे आणि ते मी जगतोय. माझा जो पर्पज आहे, माझ्या असण्याचा पर्पज जो आहे ते मी जगतोय, त्याला आपण असं म्हणतो की आध्यात्मिक आहे. तर ऍक्च्युली अध्यात्माची व्याख्या अशी आपण करू शकतो, जो ज्याला समजलं की मी कोण आहे आणि मी काय आहे आणि त्या अनुषंगानं तो जीवन जगतो म्हणजे तो आध्यात्मिक जीवन जगतो. पण ही स्टेट लगेच येते का? तर नाही. तर हळूहळू सेल्फ एन्क्वायरी करत करत आपण ग्रोथ करत राहतो, ज्याच्यामध्ये आपण आपल्या मनावरती काम करतो, भावना समजून घेतो, विचारांची प्रोसेस काय आहे, मी कोणता विचार ठेवल्याने माझ्या आयुष्यामध्ये काय गोष्टी येत आहेत. सो कॉल्ड मॅनिफेस्टेशन आजकाल आपण खूपदा ऐकतो. तर ऍक्च्युली माझा विचार कसा मॅनिफेस्ट होतोय आणि मग मला माझ्या आयुष्यामध्ये ही गोष्ट हवी आहे तर त्यासाठी मला कोणता विचार ठेवावा लागेल, या सगळ्या गोष्टी समजून घेणं म्हणजे अध्यात्म आहे. आणि आध्यात्मिकता काय आहे तर सगळंच तुमच्या आजूबाजूला प्रत्येक गोष्ट ही ऊर्जा आहे. जसं की तुम्ही हा मोबाईल घेतला तर हे एक ऊर्जेचं फील्ड आहे, हे ना. हे इथे माझ्या बाजूला पुस्तकं आहेत, हा चष्मा आहे. Everything is energy. You and me are energy. So living, non living जे काही आहे, जसं सांगितलंय ना आपल्याला वेदांमध्येही सांगितलंय, सृष्टीच्या कणाकणामध्ये चराचरामध्ये ईश्वराचा वास आहे. जेव्हा आपण स्वतःला वेगळं मानतो ना, मी बाबा आध्यात्मिक, मी हे करतो म्हणजे मी आध्यात्मिक, तिथेच तर आपण आध्यात्मिक नाही आहोत हे समजतं. कारण सगळंच तर अध्यात्म आहे. ही भिंत पण अध्यात्म आहे. सगळ्याच गोष्टी तर स्पिरिच्युअली आलेल्या आहेत ना. म्हणजे स्पिरिच्युअलिझम त्याच्या पाठीमागं का आहे? कारण त्याचं उगमस्थान काय आहे? ज्यानी कोणी हा विचार निर्माण केला त्यांनीच तिथूनच तर हा चष्मा पण आला ना. क्रिएशन कुठून येतं? सोर्स ऑफ क्रिएशन काय आहे? त्यामुळे अध्यात्माची अशी काही वेगळी डेफिनेशन असायला पाहिजे किंवा आम्ही बाबा वेगळं आध्यात्मिक असं काही नसतं. जिथे वेगळेपणाच नष्ट होतो, मी सेपरेट आहे असं म्हणणं बंद होतं, त्याला आपण अध्यात्म म्हणू शकतो.
म्हणू शकतो. पण मग म्हणजे आपण जेव्हा काही असं म्हणजे तू आपल्याला कसं कळतं की आपण योग्य मार्गावर आहोत किंवा म्हणजे आता तू माझं उदाहरण जर घेशील तर मला अ, माहिती नाही की माझी आध्यात्मिक बैठक म्हणू शकतो की ती कशी आहे. तर याचे काय निकष काय आहेत, मानदंड काय आहेत की अमुक एखादी व्यक्ती खरंच म्हणजे अ, आध्यात्मिक एक वरचा तिने एक गाठलेली आहे, एक लेवल म्हणूयात किंवा असं, हे आपल्याला कसं कळू शकतो?
हम्म. हम्म. हे
काय बदल अपेक्षित आहे त्या माणसामध्ये?
हम्म. हे कळणं तसं खरं तर डिफिकल्ट आहे, कारण ती आंतरिक अवस्था आहे. आता जर मी हे सांगितलं की मी ह्या अनुभवातून गेले, self realization to self stabilization ज्याला आपण म्हणतो, म्हणजे काय तर आत्मसाक्षात्कार होऊन आत्मबोध स्थितीमध्ये स्थापित होणं, म्हणजे बोध होणं, मी कोण आहे याचा बोध झाला आणि मग त्या बोध अवस्थेमध्ये स्थापित होणं झालं. हे जर मी येऊन सांगितलं तरच ते कळेल की येस, ही अवस्था हिच्या बॉडीमध्ये, ऍक्च्युली आता हे शब्दांचे खेळ होऊ शकतात, कारण हिची बॉडी त्याची बॉडी असं काही राहत नाही. मग अशी मी सांगितलं की मी वेगळा आहे, ही फिलिंगच निघून जाते, कारण एक तत्वामध्ये एकाकार भावना तयार होते. तर ते अनुभवातून जेव्हा आपण समजून घेतो, अनुभव येतो, त्यावेळेला त्या बॉडीमधून जर हे सांगितलं गेलं की हे असं झालंय तरच कळू शकतं. अदरवाईज मी आता मार्केटमध्ये गेले, मी तुझ्या घरी आले, तुला भेटले, गप्पा मारल्या छान, आणि मी हे सांगितलंच नाही तर तुला कळणं शक्य नाहीये. कसं कळणार ना, कशावरून? हा, पण काही गोष्टींमध्ये तुला कळू शकतं, जसं की भावना शुद्ध राहते. एखाद्या व्यक्तीबद्दल एखाद्या घटनेमध्ये तटस्थपणे पाहिलं जातं, विचलित अवस्था नसते, खूप स्टेबल अवस्था असते. किंवा आनंद दुःख ह्या दोन गोष्टींमध्ये आपण आपल्या लाईफमध्ये जे चढ उतार पाहतो, तेव्हा सेल्फ स्टॅबिलाइज्ड जी व्यक्ती आहे तिच्यामध्ये ते चढ उतार नाही तर समभाव दिसतो, समांतर सगळ्या गोष्टी सम आहेत. दुःख आलं, आनंद आला तरी सुद्धा परम आनंदच्या स्थितीमध्ये सेपरेट राहून we are just witnessing. तर ती व्यक्ती फक्त एक विटनेसर म्हणून तिथे अवेलेबल आहे. ती अगेन व्यक्ती हा परत शब्द येईल की कारण तिथे व्यक्ती राहत नाही, सेपरेट व्यक्ती, मीची फिलिंग, माझं फिलिंग किंवा माझं घर, माझा संसार, माझी मुलं असं काही राहत नाही. विश्वची माझे घर असं होतं. तर सगळ्यांनाच पाहताना तो समदृष्टिकोनाने पाहिलं जातं आणि तसंच नातं असल्यामुळे मग प्रेम तुम्हाला पाहायला मिळेल की एखादा व्यक्ती प्रॉब्लेममध्ये दिसतो, एखाद्या घटनेमध्ये प्रार्थना व्हायला हवी तर ऑटोमॅटिकली प्रार्थना निघेल, त्या व्यक्तीला दिलासा दिला जाईल, त्याला होल्ड केलं जाईल, त्याला प्रेम दिलं जाईल. तर हे आंतरिक गोष्टी आहेत, पण जेव्हा घटना येतात तेव्हा लोकांना पाहायला मिळतं की अरे एवढी मोठी घटना घडली ह्या व्यक्तीच्या आयुष्यात तरी हा कसा काय एवढा स्थितप्रज्ञ राहिला. Then you can say की हा बाबा ह्याच्यामध्ये एक वेगळं काहीतरी आहे.
पण जोपर्यंत असं कोणी येऊन सांगणार नाही तोपर्यंत कळत नाही. विश्वामध्ये अशी खूप लोक आहेत जी आत्मसाक्षात्कार झालेली आहेत, आत्मबोधी आहेत आणि त्या बोधामध्ये स्थापित झालेली आहेत. आता काही बॉडीचे, जसं की माझे गुरु एम एस वाय म्हणतात बॉडींना, तर एम एस वाय म्हणजे मनोशरीर यंत्र असं सांगितलं जातं, म्हणजे बॉडी. तर काही बॉडीचा रोल असतो, तर त्या रोलनुसार बोललं जातं की एखाद्याला वाटलं की नाही, माझा आता काही रोल नाही आहे, मला हे असं अशा पद्धतीनं लाईफ जगायचं आहे, तर you have a choice. तर माझ्या बॉडीचं जर विचाराल तर माझं काउन्सिलिंग कोचिंगमध्ये ट्रेनिंग झालंय आणि मी एज्युकेशन फील्डमध्ये खूप वर्ष काम केलंय आणि माझा एज्युकेशन फील्डचा खूप मोठा अनुभव माझ्या पेरेंट्सकडून मला पुढे आलेला आहे, कारण माझ्या पूर्ण फॅमिलीमध्ये टीचिंग फील्डमध्ये खूप जण आहेत. तर मला एज्युकेशन सिस्टमचा जो मिळालेला आहे एक्सपिरियन्स, त्याच्यानुसार माझा जो रोल आहे तो स्टुडंट्स बरोबर आहे, कारण तिथे असणाऱ्या व्यथा, त्यांना असणारे प्रॉब्लेम्स हे मी खूप जवळून पाहिलेले आहेत. सो माइट बी मी त्या क्षेत्रामध्ये खूप काम करत राहील इथून पुढे, किंवा पॅरेंटिंगमध्ये तर मी ऑलरेडी आहे, पण मधले काही दिवस असं होतं की पॅरेंटिंगचे सुद्धा कोर्सेस असतील तरी मी ते थांबवले होते.
हम्म.
कारण तू जर ती परवाची माझी कविता ऐकली असशील तर माझं असं होतं, मागचे तीन चार महिने ही अवस्था self realization to self stabilization या याच्यामध्ये मी होते. तर सहा महिन्यांपासून ते हळूहळू हळूहळू असं होतं की नाही, मला हे नाही करायचंय, हे पण थांबवायचंय, हे पण थांबवायचंय. तर मी माझे कोचिंग काउन्सिलिंग पण थांबवले होते. खूप एक लिमिटेड चार पाच लोकांचाच ग्रुप होता, त्यांच्यासोबत मी ग्रुप कोचिंग घेत होते. अदरवाईज मी सगळ्या गोष्टी थांबवल्या होत्या. कारण असं होतं की मला हे करायचं होतं की पॅरेंटिंग सुद्धा जर येईल ना आता, तर त्याच अवस्थेतून येईल. मला तिथून समजून घ्यायचंय की सेल्फ स्टॅबिलाइज्ड सोल जो आहे त्याचं काय म्हणणं आहे पॅरेंटिंग वरती. तर मला ना असं होतं की शब्दही नको आहेत आता. म्हणजे मी त्या कवितेमध्ये हे उल्लेख केलाय की शब्दों को भी बंधन डाला था की उस अवस्था के पहले मत आना. तर त्या अवस्थेच्या आधी नकोच आहे, तिथूनच बोलायचंय मला. So that was the readiness of body mind की, आणि हे इतक्या वर्षांमध्ये हळूहळू झालेलं आहे, हे काही अचानक नाही झालं, पण ती बॉडीची, मनाची, बुद्धीची, विचारांची ती अवस्था तयार झाली आणि ऑटोमॅटिकली झालं हे. त्याच्यासाठी मी कधीच नाही म्हणणार की मी स्वतः काही केलं, कारण हळूहळू ह्या गोष्टी उलगडत गेल्या आणि एक अवस्था अशी आली की मला स्वतःलाच वाटलं की आता मला काय करायचंय, तर मला आता ती अवस्था हवी आहे का मला एक नंबर वन कोच बनायचंय. Then I have chosen की नाही, मला आधी ती अवस्था समजून घ्यायची आहे, मला कोचिंगमध्ये काही करायचं की नाही करायचं, I don't mind, I don't want to know more about it, पण मला त्या स्थितीमध्ये पहिलं मला ते हवंय. मग माझं सत्य प्रेम जे मला लहानपणापासून अगदी माझ्या प्रार्थनांमधून, माझ्या वागण्या बोलण्यातून होतच की मला सत्य जाणून घ्यायचं आहे, माझ्या अस्तित्वाचं सत्य काय आहे मला ते समजून घ्यायचं आहे आणि मला ते समजून तिथून बोलायचंय. आता आता बस झालं, हे खूप झालं, training, coaching, counselling, marketing, education field, as a being a mother, being a good wife, being a daughter, everything I did. आणि I did all the roles like hundred percent देऊन मी ह्या सगळ्या रोलमध्ये राहिले आधीपासूनच. फ्रेंडशिप असेल तर हंड्रेड पर्सेंट. सो तिथे एक पर्सेंटचा सुद्धा असा कमी जास्त नाही, तर मी माझ्या हंड्रेड पर्सेंट प्रत्येक रोलमध्ये दिले. Then one day I ask myself, what you want now? तर माझं तेच होतं की नाही, मला आधी सत्य जाणून घ्यायचंय. आणि असं नाही की सत्य माहीत नव्हतं. दोन हजार चार साली मी एक शिबिर केलं, महाआसमानी शिबिर ज्याचं नाव आहे. तर मला गायडन्स देणारे माझे गुरु आहेत, तर सरश्री, हॅपी थॉट्स जर तू ऐकलं असशील तर तर तेजज्ञान फाउंडेशनमध्ये दोन हजार चारला मी सरश्रींना पहिल्यांदा भेटले. आणि जेव्हा मी पहिलं प्रवचन ऐकलं ते होतं सबसे बडी दौलत कैसे प्राप्त करे. आणि ते प्रवचन जेव्हा मी ऐकलं त्याच वेळेला माझ्या लक्षात आलं की मला जे हवंय, ज्या गोष्टीचा शोध माझा हवाय, तेव्हा मी वीस एकवीस वर्षांची असेल, तर मला असं होतं की ज्या गोष्टींचा शोध मला पाहिजे, जी गोष्ट ती यांच्याकडे आहे. हे मला माझ्या आतमध्ये हृदयस्थानामध्ये क्लिक झालं की yes, he knows the truth आणि he will tell me. तर तो प्रवास खूप मोठा होता. दोन हजार चार ते दोन हजार पंचवीस I was completely following, प्रयत्न करत होते. मी असं म्हणेल की मी प्रयत्न करत होते, असं नाही की मी लगेच सगळ्या गोष्टी यायला लागल्या. पण माझं शिबिर झालं, मला काही गोष्टी समजल्या, हु एम आयची जिस्ट मिळते त्या फिलिंगमध्ये, त्या शिबिरमध्ये सॉरी. तर ती एक जिस्ट मिळते की मी कोण आहे, मी कसं सेपरेट आहे, अशी भावना जी आहे ती निघून जाते किंवा मी करता नाहीये तर मी नक्की कोण आहे, हे ते तिथे हु एम आयची एन्क्वायरी ज्या वेळेला होते त्यावेळेला त्या शिबिरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मिळतात.
हो.
But it required twenty one years for me to stabilize in that truth. आता अगेन कोणी इथे असेल हा पॉडकास्ट ऐकणारे सत्यप्रेमी किंवा जे लोक ते म्हणतील परत मी आला, तर आता हे शब्दांचे काय म्हणू लिमिटेशन्स आहेत, एक्सप्रेस नाही करता येत ऍक्च्युली. मी मी माझं असं काही राहत नाही तिथे. सो सेपरेट स्वप्न ज्याला आत्मसाक्षात्कार झाला का, तर नाही, म्हणजे बॉडीला नाही झाला, मनाला नाही झाला, ती एक अवस्था तयार होते आणि तुम्हाला त्यावेळेला कळतं की ही अवस्था आधीपासूनच आहे.
हो. हम्म, हम्म.
सो ही अवस्था कुठे गेलेलीच नाहीये. हे कळणं म्हणजे आत्मसाक्षात्कार आहे. मी कोण आहे, तर ती अवस्था म्हणजे मी आहे. आणि मग त्या अवस्थेला आठवणीत ठेवलं जाणं म्हणजे बोधावस्थेमध्ये स्थापित होणं आहे. तर सतत ती अवस्था तुम राहतेच, त्या अवस्थेतूनच कार्य होतात. त्यावेळेला आपण म्हणतो की सेल्फ स्टॅबिलायझेशन आहे.
ओके ओके म्हणजे स्थितप्रज्ञता असं आपण त्याला म्हणू शकतो.
ती अवस्था, येस.
म्हणजे अ, म्हणतात तसं अ, की अन- म्हणजे एखादी म्हणजे उदाहरण असं देऊ शकतो की नदीच्या काठी बसलोय आणि गुलाबाचं फुल वाहतंय आणि एखादं प्रेत वाहत आलं तर दोघांकडेही एकाच अ, स- एक शांत भावनेने दोघांना दोन्हीवरती रिॲक्ट होणार.
हा, witness.
पण अ, हं, फक्त witness.
Yes, witness without attachment, in detachment, witnessing in detachment.
पण अ, Swapnaja, मला तू मगाशी उल्लेख केला तसं की तू इंजिनिअरिंग बेसिकली केलेलं आहेस, म्हणजे तू पूर्णपणे विज्ञान, सायन्स या शाखेचं थरो अभ्यास केलेला आहेस. आणि असं असताना अ, मला सांग की सायन्स, विज्ञान आणि अध्यात्म तर ह्या दोन्ही गोष्टी सेपरेट ठेवल्या जातात आणि असं म्हटलं जातं की ह्या ह्या सायंटिफिक दृष्टिकोन सांगा, आम्हाला हे अध्यात्म वगैरे सांगू नका.
Yes.
तर अ, याच्याबद्दल तू काय सांगशील?
हम्म. <laughs> चांगला क्वेश्चन आहे, कारण being a student of science आणि सायन्स सुद्धा आपण नाकारत नाही ना, तर सायन्समध्ये इतके शोध झालेत, विज्ञान शोध करतच आहे. तर जेव्हा ही अवस्था आली ह्या बॉडीमध्ये, ज्या वेळेला त्या अवस्थेमध्ये होणं हे होत होतं, त्यावेळेला खरं तर जेव्हा थोडी स्टॅबिलिटी आली त्यावेळी पहिला प्रश्न त्या अवस्थेला हाच केला गेला होता माझ्याकडून की मग सायन्स कुठे, टेल मी विज्ञान. तर हे ना आंतरिक होतं, क्वेश्चन आन्सर लाईक ना आत्मबोधच्या अवस्थेमध्ये एक प्रश्न येतो, त्याचं उत्तर मिळतं, प्रश्न येतो, उत्तर मिळतं, तर ते बोध होत राहतो गोष्टींचा. हे असं समजणं डिफिकल्ट आहे की काय झालं असेल एक्झॅक्टली. मी पण अगदी तंतोतंत नाही सांगू शकत, तर मी आसपासच्या जसं लोकांना समजतील तशा गोष्टी सांगू शकते. तर एक प्रश्न त्यावेळेला आला की आप मुझे बताओ, आता मला सांगा की सायन्स काय आहे, हे ना.
हो, सोप्या शब्दात. <laughs>
त्या बोध अवस्थेलाच विचारलं गेलं की इथे सायन्स कुठे आहे.
हा,
तर चारुता खूप इंटरेस्टिंग आन्सर मिळालं की विज्ञान हा फक्त अध्यात्माचाच एक भाग आहे. विज्ञान हा काही अध्यात्माला वेगळा नाहीये. वैज्ञानिक असतील किंवा सायन्स असेल, ते म्हणत असेल की सायन्स एक वेगळी शाखा आहे, अध्यात्माचाच एक क्रिएशन म्हणू शकतो आपण. सो ना this this everything is a creation, ही उत्क्रांती आहे, है ना. तर हळूहळू हळूहळू गोष्टी येत गेल्या. आपण म्हणू की ॲलोपॅथी काय आहे, होमिओपॅथी काय आहे, सायन्स काय आहे, इंजिनिअरिंग आहे, त्याच्यानंतर परत अजून डेप्थमध्ये गेलात तर खूप रिसर्च फील्ड्स आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. तर these all things are happening within that state.
बरोबर.
दी जी फायनल स्टेट आपण म्हणतो ना, आत्मबोध स्थिती, त्या स्थितीच्या आतमध्येच हे सगळं घडतंय.
हम्म, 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 हम्म.
तर हे त्याच्यापासून सेपरेट नाहीये. That is one part, that is one creation of self itself. म्हणजे सेल्फ म्हणजे कोण, तर सेल्फ ज्याला आपण म्हणतो की परमात्मा, गॉड, ईश्वर, तर त्याच्या क्रिएशनचा एक भाग म्हणजे सायन्स आहे. तर असाही प्रश्न त्याच्यानंतर विचारला गेला की मग सायन्स डिस्ट्रॉय करू शकतं का, है ना, त्या अवस्थेला?
हम्म, हम्म.
तर असं कधी होईल का की सायन्समुळे विनाश झाला आणि कम्प्लिटली सगळा नाश झाला? तर इथे काही जरी नाश झाला, विनाश झाला, तरी सुद्धा जे तुम्ही आहात ना, त्याचा विनाश होऊ शकत नाही.
बर.
जे तुम्ही आहात, जे तुम्ही म्हणजे कोण, तुम्ही मी, जे जीवन आहे, जीवनाचा विनाश नाही होऊ शकत, कारण it is untouched. This
नाही लक्षात येते थोडस.
तर हे ना अनटच्ड आहे, त्याला स्पर्श कशाचाच होत नाही. जसं की गीतेमध्ये सांगितलंय, ते मला अनुभवातून कळालं. आता मला परत चुकीचा शब्द येतो, पण ते त्या अवस्थेमध्ये कळालं की गीतेमध्ये जसं सांगितलंय ना की ती जी अवस्था आहे ना, त्याला अग्नी जाळू नाही शकत, त्याला पाणी ओलं नाही करू शकत, त्याला हवा हलवू नाही शकत, स्पर्श नाही करू शकत. So this is untouched, you are untouched. त्याच्यामुळे तुम्ही जन्मही घेत नाही, तुमचा मृत्यूही होत नाही, तुम्ही अमर आहात ऑलरेडी. हे समजून घेणं, that is अध्यात्म, that is self stabilisation.
म्हणजे ज्याला आत्मा म्हणतो आपण, आत्मा ज्याला म्हणतो तू अ,
त्याला लोकांनी वेगवेगळी नावं दिलेत. आता मी त्याला परत सेपरेट नाव नाही देणार, मी त्याला अवस्थाच म्हणेल. कारण का तर मग त्याला तुम्ही कोणी आत्मा म्हणेल, कोणी परमात्मा म्हणेल, कोणी परमतत्व म्हणेल, कोणी त्याला म्हणेल की परम आनंदची अवस्था आहे, शांतीची अवस्था आहे. तर ती जी कोणी अवस्था आहे तेच आपण सर्वजण आहोत. फक्त हे अनुभवातून जाणून घेतल्यानंतर ती क्लॅरिटी डिफरंट असते, तोपर्यंत ती थिअरी असते.
हम्म, हम्म. म्हणजे जेव्हा तू या प्रोसेसमधनं जात होतीस, म्हणजे तू ध्यान करतेस, मेडिटेशन करतेस, बरोबर? तर अ, त्यावेळेस जेव्हा हे सगळं अ, तुला अ, जाणीव होत होती या सगळ्या गोष्टींची, तर जसं तू मगाशी म्हणालीस आपले बाकीचेही रोल्स आहेत या भौतिक जगामध्ये, जसं महत्वाचा रोल म्हणजे आईचा रोल, तर अ, मग हे सगळं तू कसं त्यावेळेस सांभाळलंस? म्हणजे चॅलेंजेस काही होती का त्यामध्ये तुला?
हम्म. हा, त्यावेळेला चॅलेंजेस होते काही, पण तरी सुद्धा माझी पूर्ण फॅमिली स्पिरिच्युअल आहे. खूप वर्षापासून आम्ही सरशींना फॉलो करतो. तेजज्ञान फाउंडेशनमध्ये वेगवेगळे शिबिर आम्ही केलेले आहेत. त्यामुळे एका प्लॅटफॉर्मवरती आमचं कम्युनिकेशन होतं आणि ही आपण ग्रेस म्हणू की सरशींनी ह्या सगळ्या गोष्टीची तयारी सगळ्याच खोजींची, खोजी म्हणतो आम्ही तिथे, तर ऑलरेडीच करून घेतलेली आहे. त्यामुळं कम्युनिकेशनमध्ये कधी प्रॉब्लेम नाही फेस करावे लागले माझ्या हजबंड बरोबर. आणि माझं आणि त्याचं रिलेशन खूपच जास्त फ्रेंडली आहे आधीपासूनच. त्यामुळं everything was transparent since I married, before marriage. त्याच्यामुळे त्या ट्रान्सपरन्सीने खूप हेल्प केली, कारण वेळोवेळी मला काय नीड आहे, आता मला कसं वातावरण लागणार आहे किंवा आता सध्या मला एवढा स्पेस हवा आहे, मी हे करणार आहे, नाही करणार आहे, किंवा फायनान्शियली आता मी इथपर्यंतच हेल्प करू शकते, ह्याच्यानंतर नाही, मी थांबतीये, मी पॉज घेतीये, मला मेडिटेशनला वेळ लागणार आहे, मला जेवणासाठी ह्या ह्या गोष्टींची गरज आहे, किंवा घरात काही आपले गोष्टी असतात ज्या करायला लागतात आपल्याला, तर काही गोष्टी वाटून दिल्या गेल्या की तुम्ही हे तुम्ही हे करा वगैरे, तर हे खूप सहज होतं आमच्यासाठी. त्यामुळे as such as a family आम्हाला काही सफर नाही करावं लागलं मुळातच. दुसरं म्हणजे माझा मुलगा तर मी तर पेरेंटिंगमध्ये आहे आणि तो येण्याच्या आधीपासून आहे, त्यामुळे ॲज अ पेरेंट माझं आणि त्याचं रिलेशन खूप स्ट्रॉंग आहे आणि त्याला समजतं, त्याला हे माहिती आहे की माझी आई मेडिटेशन करते. So he was very supportive. आणि नेहमीच माझे सेशन्स पण चालतात, कारण कोचिंगचे याच्या पूर्वीही चालायचे दोन तीन तासाचे सेशन्स. पण त्याला हे माहीत असतं की मी जेव्हा या रूममध्ये असते, मी जेव्हा मेडिटेशन करते त्यावेळी घरात आवाज नाही करायचा. So he is trained accordingly. त्याच्यामुळे तो अगदी त्याच्या मित्रांनाही सांगायचा की माझ्या आईचं आता मेडिटेशन सुरू आहे, तुम्ही बेल नका वाजवू. किंवा तो खेळायला गेला तर तो विचारून जायचा, तू किती वेळ बसणार आहे, forty five minute, one hour किंवा ट्वेंटी मिनिट, अकॉर्डिंगली मग तो घरी यायचा. सो हे आमचं खूप असं म्हणजे एक छान एन्व्हायरमेंट आहे घरामध्ये आमच्या आणि सगळं बोलून चालून होतं.
अंडरस्टँडिंग.
किंवा कधी कधी असं नाही की मम्मा आत्ता नको तू मेडिटेशन करू, आत्ता माझ्यासोबत बस, तर मग ते ऐकलं जायचं, असं काही होत नव्हतं. आणि I was aware की किती वेळ त्याला द्यायला पाहिजे, त्याला आता काय नीड आहे. आणि being a parenting coach it was very easy for me की काय त्याला बोलायला पाहिजे, किती वेळ त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. हा, आणि कदाचित कधी कधी असं जरी झालं की माझ्याकडून एखादी गोष्ट चुकीने झाली तरी आमच्याकडे असं आहे की हा मग ते आपण बोलायचं, सांगायचं आणि मग आपण तिथे सॉरी म्हणून टाकतो किंवा एखाद्याचं वाईट वाटलं तर तेही बोलून टाकतो. सो खूप असं कम्फर्टेबल हलकं फुलकं एन्व्हायरमेंट आहे, त्याच्यामुळे फॅमिलीमध्ये काही इश्यू नाही झाले फारसे. पण काही डिफरंट चॅलेंजेस होते.
ते आपण एखाद्या दुसऱ्या एपिसोडमध्ये घेऊ, कारण त्या एपिसोडमध्ये आपण कम्प्लिटली चॅलेंजेस वरतीच बोलू मग. है ना?
नक्की.
Yes.
चालेल. पण छान वाटलं आता तुझ्याशी बोलून आणि बऱ्याच गोष्टींची खरंच क्लॅरिटी आली की अध्यात्म म्हणजे काय आणि आत्म शोध किंवा आत्मबोध म्हणजे काय. थोडंसं कळलं, सगळं नाही कळलं, पण काहीतरी थोडंसं तरी त्याच्यातलं काहीतरी ज्ञान आज नक्कीच मला मिळालं आणि त्यासाठी तुझे खूप खूप आभार आहेत. पुढच्या एपिसोडमध्ये आपण नक्कीच पुढच्या तू जसं म्हणलीस तसं चॅलेंजेस बद्दल बोलूया आणि अजून त्याच्यावरती मला बरेच प्रश्न आहेत की संसार करत असताना हे सगळं कसं सांभाळायचं, तर याविषयी आपण पुढच्या एपिसोडमध्ये बोलूया.
Yes, thank you so much.